श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, काल आपला ब्लॉग आला नव्हता कारण काल होती दत्त जयंती आणि त्यानिमित्त आम्ही सगळे, माझी आई, मी आणि माझी फॅमिली पूर्ण आम्ही दत्त म मठात गेलो होतो. त्यामुळे काल आपला पूर्ण दिवसभर तिकडे असल्यामुळे मला व्लॉग टाकता आला नाही. तर आज आपला व्लॉग येतो आणि आपणा सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तर आपण आलो आहे आता आमच्या टेरेसवरती हॉटेलच्या. ओहो, what view. ह्या लेकमध्ये आम्ही बोटिंगला गेलो होतो आणि तो स्तूपा, वंडरफुल. संध्याकाळच्या वेळी घेतलेलं दृश्य आहे. nepal तरी आपला मित्र देश आहे आणि तो एकदम, त्याला विजा लागत नाही, काही तुम्हाला काही पेपर डॉक्युमेंटची गरज लागत नाही. आणि सगळे हॉटेल्स, रेसिडेन्शियल, पाठीमागे मला वाटतं रेसिडेन्शियल आहेत आणि या फ्रंटला सगळे हॉटेल्सच आहेत. आणि मागे दिसतात आहेत ते जेवढे वर वर वगैरे आहेत ते पण हॉटेल टाईपच दिसतात आहेत. असं घर फार कमी लोकांचे दिसतात आहेत. वॉशिंग मशीन आहे तिथे. डिस्टर्ब नाही करायचं कुठल्याही कोणाच्या कामामध्ये. आपल्याला जेवढं बघता येतं तेवढं आपण बघायचं आणि आपापल्या कामाला लागायचं. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, शुभप्रभात. पुन्हा एकदा पोखरामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवीन सकाळ, नवीन दिवस. तर आजचा ट्रिपचा सहावा दिवस आहे आणि आज आपण प्रवास करणार आहोत पोखरा टू काठमांडू. आता आता रस्त्यामध्ये मनोकामना देवीचं मंदिर आहे, ते पाहणार आहोत. म्हणून आजचा प्रवास लगभग दोनशे ते अडीचशे किलोमीटरच्या आसपासचा आहे. तर त्यामुळे सकाळी सात वाजता निघायचा प्लॅन आहे. आता वाजलेच सहा. ब्रेकफास्ट वगैरे करून, चहा ब्रेकफास्ट वगैरे घेऊन आम्ही पुढे निघणार आहोत. सात वाजता निघू, मला वाटतं साडेनऊ दहापर्यंत मनोकामना देवी परत मध्ये जाऊ आणि तिकडे दर्शन झाल्यावरती तिकडे I think so ropeway, तर मला पण नक्की माहिती नाही, पण पोचल्यावरती ते तुम्हाला मी पुढे सांगेनच. तर ब्रेकफास्ट बघूया, कॉफी आणि बसमध्ये प्रवास.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर आपण आता काठमांडूच्या रस्त्यावरती आहोत आणि पाठीमागे एवढं मस्त सुंदर वातावरण आहे. सकाळचे वाजलेत आठ आणि रस्त्याचं काम तुम्ही बघू शकता, खूप चालू होतो, खराब होतो, असं चालूच असतं यांचं. पण आता सध्या तरी करतात वन साईड, एक साईडच रोड चालू आहे, दोन्ही साईडचा रस्त्याचं अर्धा अर्धा चालू आहे कसं काम. त्यामुळे गाडी खूप बंप करते. ही एवढी मोठी बस आहे, पण या बसचं पण सस्पेन्शन एकदम जबरदस्त आहे. वॉशरूम ब्रेकसाठी थांबलेत सगळे, तयारीत आहेत सगळे, उतरलेत बाहेर. हे आमचे काका. काका नाव सांगा आपलं.
J D Rathod,
J D Rathod. कुठून आपण?
Bhandup, Mumbai.
भांडूपवरनं आपल्या ट्रिपमध्ये आहे ते आणि आपल्या व्लॉगमध्ये आता आलेले आहेत आणि आपल्या व्लॉग आपल्या ह्या ट्रिपमध्ये आहेत. पण आपण आपल्या बसमधनं पण यांच्याबरोबर, ॲक्च्युली बस वेगवेगळे असल्या कारणाने आम्ही जास्त एकत्र येत नाही आणि हॉटेलमध्ये असलो की मी जेव्हा व्लॉग करत नसतो तेव्हाच हे बरोबर समोर येतात. तर आज म्हटलं चांगला इकडे आम्ही थांबलो आहे, तर म्हटलं एक व्लॉग करून टाकूया यांच्याबरोबर.
Okay, thank you.
तर माझे व्लॉग तुम्ही नक्की बघा, ameyamayekarekprawas माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे.
Okay
त्याच्यामध्ये आपले हे सगळे व्हिडिओ येणार आहेत, त्यामध्ये हा सीन पण आपला असणार आहे.
okay, thank you. ठीक आहे, चला.
तर पोचलो आपण आता मनोकामना देवीच्या इथे आणि रोपवे तर एकदम मस्त दिसतोय. जे कमीत कमी दहा पंधरा मिनिटाची एक राईड होईल. खाली उतरल्यावरती करू ना, आता इकडनं नाही होणार. आपला कॅमेरा वाईल्ड लेन्स आहे, झूम लेन्सचा नाही.
गाड्यावर.
आता पोचलो आहे मनोकामना देवीच्या इथे. वरती दिसत असेल एक छान रोपवे चाललाय. आता त्या रोपवेला जाणार आहोत आणि त्या रोपवेवरनं आपण आपला व्लॉग करणार आहोत. या ट्रिपमध्ये नेपाळ, पोखरा, काठमांडू या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत, करतोय. खूप मजा करतो या ट्रिपमध्ये. आणि इकडनं रोपवेची सुरुवात आहे. आता कुठून गेले आपली माणसं त्या मनोकामनाच्या मंदिरसाठी, रोपवेसाठी इकडे तिकीट घर आहे आणि या तिकीटचे रेट्स इंडियन आणि नेपाली या दोन्ही करन्सीमध्ये असतात. नेपाळ नॉर्मल सातशे सत्तर रुपये, टू वेचे सिक्स सेवन्टी रुपीज आहेत इंडियन करन्सीमध्ये. हे रोपवे आहेत, आपण पाहूया रोपवे. हे मस्त खूप फास्ट आहेत रोपवे आणि ऑलमोस्ट तीन किलोमीटरचा रनिंग आहे वन वे. तीन किलोमीटर अप अँड तीन किलोमीटर डाऊनसाठी आहे. तर आमच्या ह्या तिकीट्स आहेत आणि आता रोपवेला चाललो आहे. आणि आमची माझी हा टीमचा लीडर मी आणि माझ्या मागे हे चार तीन माझे हळूहळू येतात आहेत सोबती.
इथे पण तो सीन किती छान आहे समोर पाण्याचा.
कुठे? हां, मनोकामना देवी छान प्रतिकृती आहे समोर, दाखवतो तुम्हाला.
आम्ही आता रोपवेच्या लाईनमध्ये उभे आहोत आणि गर्दी रोपवेला एवढी लाईन आहे. त्यांना ड्रेस आवडला तर त्या बाईला विचारलं या लोकांनी की ड्रेस आम्ही कुठून घेतला, ते सांगितलं इंडियातूनच येतं. हो, तर आपण आहोत आता गंडोलामध्ये आणि कानाला थोडे थोडे झटके बसायला लागलेत.
हे बघ, इक- इकडून दाखव.
नाही दिसणार ती काच एकदम हे आहे.
नाही काच आहे ना. तर गंडोलामध्ये आपण पहिल्यांदा बसलो आहे, खोटं कशाला बोलायचं.
हा.
मनोकामना देवीची हाईट वैष्णोदेवीपेक्षा डबल असावी माझ्या अंदाजाने, कारण वैष्णोदेवी फक्त सोळा किलोमीटर आहे आणि भैरवनाथ त्याच्यावरती दोन किलोमीटर म्हणजे अठरा किलोमीटर होतं.
हो हो. हा. हा.
आणि मनोकामना देवी I think जो मला वाटतं तीस बत्तीस किलोमीटरच्या घरात असणार.
हरिद्वारला मा हरिद्वारला पण मानसा देवी.
माझ्या वरती पुन्हा दोनशे पायऱ्या.
हां, वरती परत दोनशे पायऱ्या,
जय
अजून वरती आहे. ओ शिट.
बऱ्यापैकी वरती आहे अजून.
म्हणजे हा सेकंड स्टँड गेला ऍक्च्युली तो. त्याने तिथे ते स्टँड बनवलं तिथे.
इथे घरं वगैरे आहेत आणि
अरे वा.
लोक एवढ्या वरती राहतात, हीच मोठी कमाल आहे.
बापरे, आणि शेती करतायत परत बघ, त्याची शेतीची अवजार आहेत.
हां, ते आपलं गाव असतं तर कधीच नाही आलं असतं.
हो खरंच. ते लोक कंडोल्यातून येत असेल, त्यांना कन्सेशन असेल रे.
नाही, पण थांबायला तर पाहिजे ना कंट्रोल. थांबला कुठे?
इथून काहीतरी असेल ना जायला रस्ता उतरल्यावर.
पाठीमागे जरा मान करून बघ अजून किती वरती आहे.
हो माहिती आहे, ते म्हणाले ना की वीस मिनिटं म्हणजे समजून जा ना, ट्वेंटी मिनिट्स.
दहा मिनिटं.
जवळजवळ दहा मिनिटं. मी पण केलंय बरंच. बघू आता कसं येईल तसं येईल.
ठीक है, आज बहुत गर्दी है, बहुत ट्रिप आया है क्या म्हटलं.
काय सुंदर आहे यार.
हा,
सुरूची झाडं, ही सुरूचीच ना
हो, सुरूचीच आहेत, पण हे प्रकार थोडासा वेगळा आहे.
वेगळे.
तुती म्हणतात त्याला, तुती.
तुतीची झाडं.
हा, आणि आपल्याकडे समुद्रकिनारी सुरू.
हे बघ कापूस.
अरे काय मी बंद करते तर पुन्हा काही ना काहीतरी येतं.
हे बघ पिवळी फुलं बघ.
दीदी, पिवळी फुलं.
दीदी?
हो तेच.
इथे बिल्डिंग आहेत, बिल्डिंग दीदी, एवढं सामान मटेरियल,
हे जाताना बघ.
ओ my गॉड,
अरे माय गॉड,
राहायची सोय आहे इकडे.
सही आहे रे.
सही आहे, सही आहे.
हो,
उतरा उतरा. त्याने ते घेतलं आपल्याकडनं की परत दिलं? तुझ्याकडे दिलं परत सगळ्यांचं?
तुझं तुझ्याकडेच होतं.
थांब, आता नको बघू सर.
जाऊ दे थोडंसं.
उतर.
आइए आइए, जल्दी उतरिए, जल्दी फास्ट, खड़ी हो जाइए, खड़ी हो जाइए आंटी, खड़ी हो जाइए ना, खड़ी हो जाइए, गिर जाएगा, गिर जाएगा।
असा हा सुंदर प्रवास आमचा झालेला आहे या गंडोल्यामधनं आणि खूप लक्षात राहील असा गंडोल्याचा प्रवास माझ्या तर आहे. आणि विचार करवत नाही की एवढ्या वरती इथे पूर्ण शहरचं शहर बसलेलं आहे. सगळे दर्शन करून आलेले आहेत आणि आम्ही आता चाललो दर्शन करायला. या मंदिराच्या एंट्रन्सच्या इकडनं पुढे मला वाटतं बकऱ्याची बली.
हा, बकऱ्याची बळी.
एक काम करो, मेरे एन आर I से डालो उसके पास. झाडाला पूर्ण मागे संत्र्याने भरलंय झाड आणि फुल भरत आहे. आणि ह्यांचं पूर्ण हॉटेलच सगळं संत्र्यांच्या लॉनमध्ये. पायऱ्या भरपूर आहेत, दम लागतोय आणि त्यात ब्लॉग पण करतोय. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझे प्रयास चांगले वाटत असतील तर लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्र
जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की
जय छत्रपती शिवाजी महाराज की. आणि बऱ्याच प्रयत्नानंतर आम्ही ते वरती मंदिराजवळ पोहोचलो आहोत. समोर दिसतं ते जय मनकामना देवी.
तुझी आपण त्या ह्याच्यात काढूया ना चप्पल.
नको नको, इथेच ठेव.
हा ये कैसा?
हाँ, रख दीजिए वहीं, कोई बात, सौ रुपये।
हा, मला एक दे.
हाँ ठीक है, चला।
आमच्या मंडळाने दोन ताटं घेतलेली आहेत,
ले लू.
तर हे घेतलेलं आहे.
आता टाइम देना, आप ही देना.
आणि हे आहे मनकामना देवी मंदिर.
मनोकामना देवीचं. आणि पुढे दर्शनाची लाईन आहे, ही चालती लाईन आहे ती दर्शनाची. बळी वगैरे इथे दिला जातो. तुम्ही बकऱ्या वगैरे बघितल्या असतील त्या इथे बळी देतात.
हो,
नेपाळ.
हे आपलं मनोकामना देवीचं मंदिर. हो, आपण इकडनंच पाया पडून घेऊया. बहुत भीड़ है ना? आप लाइन में जाके आए?
नहीं नहीं, हमें यहीं से दे दिया, यहीं से दे दिया हमने प्रसाद।
यहीं से दिखता है? अच्छा,
यहीं से दे दिया, लाइन तो बहुत बड़ा है, नहीं
हाँ, नहीं मैं भी, हम लोग के हम लोग सब गए लाइन में, बोले मैं नहीं जाऊंगा.
तर मित्रांनो, इथे येऊन तुम्ही राहू शकतात. इथे राहायची पण वरती सोय आहे. गंडोलाने वरती यायचं, मस्त राहायचं आणि आरामात सकाळी येऊन दर्शन करून जायचं. सगळे असे मध्ये मध्ये आपापल्या ओळखी लावून जायचा प्रयत्न करतात, पण देवाची इच्छा असेल त्यालाच ते आतमध्ये बोलवतात. आणि मला मस्त बाहेरून दर्शन मिळालं, मुखदर्शन झालंय, बस तेवढीच इच्छा होती. आणि तुम्ही पण या सगळ्यांनी दर्शन घ्या.
त्यताबाट जाने बेलामा त्यो मान्छेलाई तल यसो साइडमा उ गर्नु भनेर हो।
इकडची अशी प्रथा आहे पूजा करायची. प्रत्येक ठिकाणची आपापली प्रथा असते आणि आपापले <clears throat> भक्त आपापल्या तऱ्हेने आप भक्तीचा मार्ग निवडतात. आणि सुंदर सुंदर, अतिसुंदर. एक तर हे एवढ्या उंच डोंगरावरती मंदिर आहे आणि या मंदिराचं म्हणजे इकडे वरती आलं की असं वाटतं की हे एक वेगळं नवीन गाव आहे. आणि याला वरती यायला कमीत कमी चार किलोमीटरचा फक्त रोपवे होता. मित्रांनो, चार किलोमीटरचा रोपवे म्हणजे जर खालून जर यायचं झालं तर hundred and one percent hundred किलोमीटरचा तरी रस्ता हा मोजण्यात येईल इथपर्यंत येण्यासाठी. कमाल आहे. आणि इकडची पूर्वीची जी नेपाळी लोकं होती ती चालत यायची डोक्यावरती. बरीचशी घरं इथे आहेत ती खूप जुनी आहेत, म्हणजे या रोपवेच्या आधीपासूनची ही घरं आहेत. लाईन बघा, लाईन, सगळी माणसं लाईनीमध्ये उभी आहेत.
एक घंटा.
सगळी आपली माणसं लाईनमध्ये.
कधी लागणार नंबर?
दीड वाजता मंदिर परत ओपन होणार आहे, दीड वाजेपर्यंत.
मग आता थांबायला लागणार आहे.
हा, ते भोग चढवतात ना, ते भोग झाल्यावरती मग परत लाईन चालू होते.
अच्छा, पंधरा वीस मिनिटच आहे.
हो, आता पंधरा दीड वाजेपर्यंत.
ए, मी इकडे बसले, चालेल ना?
हो हो हो, भरपूर मोठी लाईन आहे आणि सगळे देवदर्शनाच्या लाईनीसाठी उभे राहिले आहेत. दीड वाजेपर्यंत उभे राहा लाईनमध्ये. दीड वाजता मंदिर उघडणार आहे.
बंद आहे आता.
हो, ते भोग चढवतात.
म्हणूनच लाईन जात नाही पुढे. हा कोई बात नाही.
हो, म्हणून थांबवलंय.
बरं मग तोपर्यंत
We have so many, you know, awarded for her because she was the one who wore the cultural dress every year or every occasion, you know. That's why from abroad people, they save everything, you know.
You are from Nepal only? Kathmandu?
Original from Kathmandu, and we settle on U S, you know.
New S, yeah.
Yeah, U S.
Where is in U S? Because my sister also stay in U S, uh, in North Carolina.
We are in Vermont.
Okay.
Yeah, from our North Carolina is uh, driving fourteen hours, but by plane is seven hours.
Fourteen hours. Yeah. तर तुम्ही इंडियामध्ये या, नेपाळमध्ये या, देवदर्शनाला जिकडे जेवढी लूट व्हायची तेवढी होतेच. पन्नासशे शंभर करून विकतात, शंभरचे दोनशे करून. ठीक आहे, तुम्ही श्रद्धा करायला या, दर्शन करा, तुमच्या इच्छेने दान करा. तिकडे क्लायमेट मस्त होतं आणि मंदिर तर एकदम अप्रतिम सुंदर होतं. मजा आली. नवीन काहीतरी एक अचीव करायला. तर मस्तपैकी कॉफी घेऊया आपण. कॉफीची ऑर्डर केलेली आहे. कॉफी यायला थोडा वेळ जाईल, तोपर्यंत बाहेर मार्केटचा एरिया थोड्या वेळाने फिरून येऊया. तर आपण नेस कॉफी मागवलेली. चेअर सगळ्यांना नेस कॉफी बरोबर. कॉफी पितो. तब्बल दोन ते अडीच तास लागले दर्शनाला आणि बऱ्याच जणांचे फोटो काढलेत. आता वाजलेत अडीच, खाली उतरेपर्यंत तीन सव्वा तीन होतील. त्यानंतर मग जेवण आणि मग पुढचा काठमांडूचा प्रवास.
चल दाख आणि दाख.
नाही, मला नाही माहिती.
हे आहे मनोकामना देवीचं पूर्ण गाव. आता या गंडोलातून आपण परत खाली उतरणार. परतीचा प्रवासाची सुरुवात. आणि आता एक एक ट्रॉलीमध्ये जसे जसे जातील तसे खाली. आता जेवण पण आज यावेळी लेट झाला आज. हो, पण आपला हरकत नाही, रात्री लेट झाला तरी झोपायचंच आहे घरी जाऊन.
मला सांगण्यापेक्षा अशा कलरची साडी आणा. आज त्या देवीला सांगितलं असता मनोकामना आपोआप आले असते ना.
एवढं नाही काय,
येत असतील.
या आरामशीर.
हा, मग ठीक आहे.
गर्दी पटापट जाते ती बरी आहे.
लोहचुंबकावर हे सगळं कंट्रोल केलेलं आहे. तेव्हा आम्ही तिकडे ते दोघं जण काय करतायत?
पूल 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 आहे तो, पूल आहे, पुलावरून चालतायत ते.
हा, लक्ष्मण झुला.
किती छान ना.
खोल आहे पाणी, खोल आहे इकडे.
वरती जायला रिकामं जात आहे, म्हणजे आता हे बंद होणार आहे. राईट. हा, आठ पंचवीस म्हणजे मला वाटतं दहा मिनटं. हो. अरे काच थोडी खराब होती, कशी काय ती? बापरे, सुपर.
नाही उपास सोडा आता, कोणी उपास ठेवू नका. का फोटो काढा.
फोटो मध्ये वेड लागलं तुम्हाला रे, काय करायचं?
आई काही जपायचं नाही, बाबाचं नाव घ्यायचं. तो माझा साहेब तिकडे झोपला झोपेच्या गोळ्या खाऊन.
आला आता मी दाखवणार साहेब तुमचं तिकडे. साहेब झोपेच्या गोळ्या खाऊन झोपले बोलले.
ऐकलं ताई, एका दिवशी मला एवढं बोलावं लागलं.
व्यास नदी, व्यास नदीवरती आलो आपण साईट सीन करायला, टाइमपास. सगळी रेती आहे, जुहूची रेती आणली इथे. पोचायला आपल्याला दहा वाजणार आहे रात्रीचे.
चला जरा पाण्याचे फोटो. पाण्यात जाऊन आलात का? जाऊन आलात पुढे? पुढे जाऊन आलात? ओके, मी एकदा जाऊन येतो पटकन. दगडगोटे एकदम गुळगुळीत आहेत आणि एकदम प्लेन आहेत. काका एकदम ऐकत नाहीत. काका एक देऊ काढू फोटो मस्त रोमॅन्टिक मध्ये. द्या
कॅमेरामॅन आहेत म्हणतात.
द्या मला सगळे कोण कॅमेरा म्हणून समज फटाफट देतातच.
मग काय तुम्ही हातात घेऊन फोटोवाले फोटोवाले काढा की.
अहो फोटो काढा, फोटो काढा. पाण्याला फोर्स एकदम जबरदस्त आहे. वाटतं वरतून संत आहे, पण हे पाणी संत नाही म्हणता येणार. ह्याला फोर्स आहे या पाण्याला. आणि वरती गंडोला, खाली नदी, नेपाळमधली व्यास नदी. तर आता आपण मनोकामना देवीपासून चाललो आहे काठमांडूकडे. सगळा उशीर झाला लाईनमध्ये वगैरे आणि सगळं, आणि आता झाला अंधार. तुम्हाला वाजले असतील रात्रीचे दहा वगैरे, पण आत्ता वाजले साडेसहा संध्याकाळचे आणि एवढा अंधार झालेला आहे. बसमध्ये आहेत आणि ए सी बस असल्यामुळे कसं सगळं पॅक आहे, त्यामुळे बाहेरचं काय शूट करता येत नाही. असं कधी थांबलो मध्ये तर मग तुम्हाला ह्या गोष्टींचं विवरण करता येतं. आता इकडनं फार फार तर आपण अजून चार तास लागतील पोचायला, साडेदहा अकरापर्यंत पोचण्याचे चान्सेस आहेत. तर तुम्हाला माझे ब्लॉग जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.